संतोष देशमुख यांना मारेकऱ्याने क्रूरतेने मारल्याचे कालचे फोटो व्हायरल झाल्यानंतर संतप्त बीड जिल्ह्यातील नागरिकांनी बीड जिल्हा बंदची हाक दिली. ह्या बंदच्या वेळी अनेकांनी टायर जाळून मंत्री धनंजय मुंडेसह walmikkarad यांचा जाहीर निषेध देखील केल्याचे आपल्याला पाहण्यास मिळालेले आहे. ह्या प्रकरणातील सर्व आरोपींना तात्काळ फाशीची शिक्षा देण्यात यावी, ह्याचबरोबर मंत्री धनंजय मुंडे यांना देखील सह आरोपी करण्यात यावी अशी मागणी देखील संतप्त आंदोलनकर्त्यांनी केल्याचे आपल्याला पाहण्यास मिळाली आहे. रोजी मस्साजोगचे sarpanchsantoshdeshmukh यांचे अपहरण करून त्यांची निर्घृणपणे हत्या करण्यात आली. ह्या घटनेला जवळपास 90 दिवस लोटले असून आता 90 दिवसानंतर संतोष देशमुख यांना कशा प्रकारे मारेकऱ्यांनी मारहाण केलेली आहे ह्याचे फोटो समोर आले असून सध्या हे फोटो सोशल मीडियावर व्हायरल होत असून फोटो पाहिल्यानंतर प्रत्येकाच्या अंगाला काटा येईल अशा क्रूरतेने मारहाण झाल्याचे पाहण्यास मिळत आहे. ह्याचा संताप्त म्हणून काल बीड जिल्हा बंदची देखील नागरिकांनी हाक दिली होती. अनेक तालुक्यामध्ये बंद यशस्वी पाळण्यात देखील आपल्याला पाहण्यास मिळाला असून केज तालुक्यामध्ये टायर जाळून मंत्री धनंजय मुंडेसह walmikkarad यांचा जाहीर निषेध देखील करण्यात आल्याचे आपल्याला पाहण्यास मिळालेले आहेत. संतोष देशमुख यांच्या मारेकऱ्यांना तात्काळ फाशीची शिक्षा देण्यात यावी अशी देखील मागणी संतप्त ग्रामस्थांकडून करण्यात आल्याचे देखील आपल्याला पाहण्यास मिळत आहे. walmikkaradसह त्यांच्या गँगमधील सर्व आरोपींना फाशीची शिक्षा देण्यात यावी, ह्याचबरोबर मंत्री धनंजय मुंडे यांना देखील सह आरोपी करण्यात यावे आणि ह्या सर्व आरोपींना पळवून लावण्यास मदत करणाऱ्या पोलीस अधिकाऱ्यांना देखील सह आरोपी करण्यात यावे अशा मागणीचे देखील निवेदन यावेळी संतप्त नागरिकांनी प्रशासकीय अधिकाऱ्याकडे दिल्याचे देखील आपल्याला पाहण्यास मिळत आहे. काल संपूर्ण बीड जिल्हा बंदची हाक देण्यात आली होती. यावेळी केज शहरामध्ये टायर जाळून मंत्री धनंजय मुंडेसह walmikkarad यांच्या विरोधात घोषणाबाजी देखील करण्यात आल्याचे आपल्याला पाहण्यास मिळाले असून काल हे फोटो सर्व व्हायरल झाल्यानंतर मंत्री धनंजय मुंडे यांनी आपला मंत्रिपदाचा राजीनामा दिल्याचे देखील पाहण्यास मिळालेले आहेत. केज तालुक्यातील छत्रपती शिवाजी महाराज चौकामध्ये टायर जाळून नागरिकांनी आपला संतप्त व्यक्त केल्याचे देखील पाहण्यास मिळाले असून यावेळी प्रशासकीय अधिकाऱ्यांना या सर्व घटनेचे निवेदन देखील देण्यात आलेले आहे. ह्या प्रकरणातील सर्व आरोपींना फाशीची शिक्षा देण्यात यावी, ह्याचबरोबर पोलीस प्रशासनातील राजेश पाटीलसह इतर पोलीस अधिकाऱ्यांना व मंत्री धनंजय मुंडे यांना सह आरोपी करण्यात यावी अशी देखील मागणी यावेळी नागरिकातून करण्यात येत असल्याचे देखील आपल्याला पाहण्यास मिळत आहे.